वद्य तृतीया पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती इथं आज आपण सर्वजण मारुतीरायांच्या दरबारात कालच जगद्गुरु तुकोबा तुकोबारायांचं वैकुंठगमन सोहळा आपण साजरा केलेला आहे आणि आज लगेच दुसऱ्या दिवशी शिवजयंती आपण तिथीप्रमाणे साजरी करत आहोत. बघा बघा शिवजयंती आपल्याला एकोणीस फेब्रुवारी ही पुस्तकामध्ये त्याच्यामध्ये शिकवली जाते. खरं तर एकोणीस फेब्रुवारी ही सुद्धा शिवजयंतीच आहे, परंतु ती सोळाशे तीसला होती. कधी? इसवी सन सोळाशे तीस. इसवी सन म्हणजे काय? तर इसवी सन म्हणजे सरळ सोप्या साध्या भाषेत सांगायचं म्हणजे तर इंग्रजांची कालगणना आहे. इंग्रजांची कालगणना असलेले हे जे इसवी सन आहे ते इसवी सन सोळाशे तीसला छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती एकोणीस फेब्रुवारीला होती आणि त्यानुसारच महाराष्ट्र शासनाने काय केलेलं होतं, एकोणीस फेब्रुवारी ही एक तारीख काय केलेली होती आपण म्हणजे गृहीत धरून तिथून शिवजयंती उत्सव सुरू केला, म्हणजे मान्यता दिलेली होती म्हणायचं थोडक्यात. परंतु बघा छत्रपती शिवरायांचा जन्म कोणत्या काळात झाला, ही कालगणना आपल्या भारतामध्ये कधीपासून सुरू करण्यात आली, इंग्रजांची जी सत्ता आहे, थोडं शांत बसा, सर्वांच्या मनामध्ये आजचा चित्रपट पाहण्यासाठी उत्सुक आहे. तर महेश सरला इथं बसल्या बसल्या दोन तीन वेळेस आता फोन आले, लवकर उरकून घ्या, मी काही जास्त वेळ बोलणार नाही, मोजून पाचच मिनिटं मी तुमचा वेळ घेणार आहे. थोडंसं पाच मिनिटंच माझं ऐकून घ्या, मला काही एवढं जास्त बोलता येत नाही, पण तोडकं मोडके माझे शब्द ऐकून घ्या. तर छत्रपती शिवरायांची ही जी तिथीप्रमाणे जयंती आहे ती आपण का साजरी करावी? खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती कधी जरी साजरी केली तरी काही हरकत नाही, तुम्ही कधीही साजरी करू शकता. दररोज शिवाजी महाराज दररोज त्यांचं चिंतन आपण आपल्या हृदयामध्ये केलं तर दररोज आपल्या मनामध्ये एक चांगले संस्कार घडून येतील, त्यामुळे त्याच्याबद्दल काहीच वाद नसावा. पण तिथीप्रमाणे का साजरी करावी? कारण छत्रपती शिवरायांचा ज्यावेळेस जन्म झाला होता त्यावेळेस भारतामध्ये शालिवाहन शक ही कालगणना सुरू होती. आता शालिवाहन शक ही कालगणना नेमकी कधी सुरू झाली होती म्हणजे इसवी सन अठ्ठ्याहत्तर वर्ष जे चालू होतं त्यावेळेस जो क्षत्रप नहप राजाचा क्षत्रप नहप जो राजा होता त्याचा पराभव शालिवाहन राजा गौतमीपुत्र सातकर्णी यांनी करून त्याच्या आनंदाच्या आनंदाचा एक उत्सव साजरा केला होता. आणि हा जो उत्सव आहे त्याने चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवशी साजरा करून म्हणजे संपूर्ण त्याच्या राज्यामध्ये संपूर्ण त्याच्या साम्राज्यामध्ये गुढ्या उभारून त्यांनी काय केला होता, हा उत्सव साजरा केला होता. आणि तेव्हापासून ही शालिवाहन शक ही कालगणना सुरू करण्यात आली होती. स्वतः शिवाजी महाराजांनी त्यांच्या राज्याभिषेकावेळी सुद्धा शिवशक सुरू केले होते. पण दुर्दैवाची गोष्ट म्हणजे हे शालिवाहन शक तर बाजूलाच राहू द्या, पण त्यांनी सुरू केलेल्या कालगणनेनुसार सुद्धा आपण शिवजन्मोत्सव साजरा करत नाहीत. आपण काय म्हणतो, शिवाजी महाराजांची जयंती ग्लोबल झाली पाहिजे. काय झाली पाहिजे? शिवाजी राजे ग्लोबल झाले पाहिजे. ग्लोबल म्हणजे काय, ते जागतिक लेवलवर गेले पाहिजे. बघा हे आपण बोलतो पण आपल्याला माहीत नाही, आपल्याला का माहीत नाही? कारण आपल्या बघा अभ्यासक्रमामध्ये शिवाजी महाराज अगदी फक्त चौथीला येतं आणि अगदी शॉर्टकटमध्ये येत बघा, कारण त्यावेळेस त्या त्या अभ्यासक्रम तयार करणाऱ्याची ती उणीव आहे, उणीव आहे म्हणा किंवा खोडसाळपणा म्हणा. पण जर्मनीसारखे जे विकसित राष्ट्र येतं किंवा अनेक युरोपीय विकसित राष्ट्र येतं ज्यांच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजावर, धर्मवीर संभाजी महाराजावर अनेक मोठमोठे अभ्यासक्रमामध्ये प्रबंध तयार केलेले येतं आणि वर्षभर तेथील विद्यार्थ्यांना शिवाजी महाराजांची राजनीती, त्यांची कूटनीती, त्यांचे जे वेगवेगळ्या नीती आहेत, त्यांचा गनिमी कावा वगैरे ह्या तिथं विदेशात शिकवल्या जातात, पण आपल्या भारत देशामध्ये शिकवले जात नाहीत. आता विद्यार्थी इथं बसले तर विद्यार्थ्याला माहिती आहे पहिली ते आठवीपर्यंत आपल्या गावामध्ये शाळा आहे. पहिली ते आठवीच्या अभ्यासक्रमामध्ये फक्त चौथीला शिवाजी महाराजांचा इतिहास शिकवला जातो. हे आपलं सर्वात मोठं दुर्दैव आहे बघा. मी एक शिक्षक आहे, तुम्हाला माहीतच असेल, तुमच्याच गावाचा मी भूमिपुत्र आहे आणि ही खूप मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे, खेदाची गोष्ट आहे. आणि आम्ही बालपणी जो इतिहास बघत होतो शिवाजी महाराजांचा, त्यातले जे चित्र बघत होतो त्या चित्रामध्ये आणि आजच्या चित्रामध्ये खूप जमीन आसमानाचा फरक झाला. एक उदाहरण सांगतो तुम्हाला. शिवाजी महाराजांनी जो अफजल खानाचा कोथळा काढला होता त्यावेळेस आम्ही लहान असताना तो त्या पुस्तकामध्ये चित्र कोथळा काढल्याचं होतं. पण आज जर तुम्ही पुस्तक चाळून बघितले, विशेषतः ज्येष्ठ मंडळींनी, विद्यार्थ्यांना माहीत आहे, पण ज्येष्ठ मंडळींनी जर तुमच्या घरातल्या विद्यार्थ्यांची पुस्तकं आज चाळून बघितले तर त्याच्यामध्ये आज कोथळा काढलेला फोटो नाहीये. आज कोणता फोटो आहे तर शिवाजी महाराज आणि अफजल खान एकमेकाला असे भेटायला आलिंगन द्यायला आले जवळ, जणू काय ते एखाद्या त्यांच्या समारंभात एकमेकाला भेटायला आले, असं चित्र त्याच्यामध्ये पुस्तकात दाखवलेलं. ही खूप मोठी खेदाची गोष्ट आहे, ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. हे बदल का केले गेले, का कोण का हे पुस्तक तयार करणारे जे मंडळ असतं ते कोणाला घाबरतंय, कशामुळे घाबरतंय, कशाची भीती आहे मनात? आणि ही जर भीती अशीच जर आपल्या मनात वरचेवर वाढत गेली तर हे खूप भविष्यात खूप अवघड होऊन बसणार आहे. बघा, आपण दरवर्षी बलिदान मास आपल्या गावामध्ये साजरा करत असतो. यावर्षी सुद्धा बलिदान मास साजरा करतो आणि त्यानिमित्तानेच आज छावा या चित्रपटाचं प्रदर्शन आपल्या गावकऱ्याच्या वतीने इथं होत आहे. ही खूप आनंदाची बाब आहे. आमच्या लहानपणी असं व्हायचं बघा की गावामध्ये असा सिनेमा दाखवला जायचा एखादा. मला वाटतं पंचवीस वर्ष झाले असतील असा सिनेमा आपण एकत्र येऊन सर्व गावकऱ्यांनी बघितलं नसेल. गणपती उत्सव असेल किंवा एखादा काही असेल, इथं बघा मला आठवतंय इथं पहारावर एकदा माहेरची साडी काहीतरी पिक्चर दाखवला होता लहानपणी, महिला मंडळाला आठवत असेल बघा, विशेष करून अगदी लहान होतो आम्ही. त्याच्यानंतर हा दुसरा चित्रपट असेल, मी तर नाही बघितला, मध्ये झाले असतील, मी गावात नसतो त्यामुळे मध्यंतरी झाले असतील, पण पंचवीस वर्षानंतर असा सिनेमा होतोय ही खूप गर्वाची गोष्ट आहे. असे सिनेमे येणे वारंवार आपल्या देशामध्ये प्रदर्शित होणे ही खूप काळाची गरज आहे. यांच्यामार्फत आपल्याला काय होतंय, आपल्या जे शिवछत्रपती आहेत, जे शंभू छत्रपती आहेत, यांचा इतिहास घराघरामध्ये पोहोचायला मदत मिळते. कारण आजकाल कुणाला यांच्यावर भरपूर ग्रंथ आहेत, चरित्र ग्रंथ आहेत, पण आजकाल वाचायला कुणालाही वेळ नाही. कारण आजकाल प्रत्येकजण व्हॉट्सॲप, फेसबुक याच्यामध्ये इतका गुंतून पडलाय, इतका अडकून पडलाय की आज पुस्तकाचं वाचन करायला अजिबात कुणालाही वेळ नाही. विद्यार्थ्यांना सुद्धा आज अभ्यासक्रमाची पुस्तकं सुद्धा वाचण्याचा कंटाळा येतो, कारण कोविड आलं, कोविडमध्ये मोबाईल आले विद्यार्थ्याकडे. हे एक दोष आहे बघा, तो दोष आपणच निवारणायचा विद्यार्थ्यांमध्ये. आणि असे चित्रपट येणं ही काळाची गरज आहे. असे चित्रपट आपल्या घरच्या मुलांना दाखवणं ही सुद्धा काळाची गरज आहे. जर आपल्याला भविष्यात एक संस्कारी पिढी घडवायची असेल तर अशा गोष्टी करणं आपण करणं ही खरंच काळाची गरज आहे. बोलण्यासारखं भरपूर आहे, पण सर्वजण इथं उत्सुकतेने वा वाट पाहतात कधी हो खाली बसतोय म्हणून. त्यामुळे सर्वांची रजा घेतो. मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्व गावकऱ्यांचा धन्यवाद.